पटापट पटापट पटापट. अरे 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 वरती, अरे वरती, अरे वरती, अरे लवकर आईस वरती आता खाली.
तर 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 हे बघा मित्र तांबोशी, हे बघा एक नंबर साईज आहे. हा ही बघा मित्रो, ही एवढ्या साईजची ही. हे बघा, हे आहेत ना, हे टू व्हीलरचं टायर आहे. ए देवा, आहेत, आहेत, आहेत. लाकूड आहे, लाकडात होल आहे. अरे आई,
सांगता आम्ही तुका
ही तांबोशी मिळालेली आहे एक, ही दुसरी तांबोशी,
किती हात बघ.
एक दोन गोबरो तीन.
ही बघ एवढी आता आता येतात, ही बघ एवढी.
आईला आई शपथ, एक नंबर.
हे बघ,
नमस्कार मित्र हो, मी ऋषभ संदीप चोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र आता आपण आहोत आपल्या कोंबेगावच्या खाडीत आणि आज आहेत ना तुमका एक मासेमारीचा वेगळा प्रकार दाखवतोय मी. टायरात ना मासे कशा प्रकारे आपण पकडू शकतो तर त्याची माहिती मी आता तुमका देत आहे. या बघा, आता इकडे जेवढा छाती एवढा पाणी आहे ना, तर भरतीच्या वेळी तर इकडे 1.5 पुरुष पण पाणी असतात. तर मित्र आता आपण आहेत ना आलाव आहे या जागेवरती. इकडे आहे आम्ही पहिलो मासू मी आलो आहे. खयचो आम्ही काळमुंड.
काय
आणि ह्यो काहीतरी आहे, ह्यो जनावर काहीतरी वेगळा वाटतं ह्या काळाप्पो.
काळा.
तर मित्र काळाप्पो मासो ह्यो बघा, एका टेस्ट भारी असता, मोठो मासो असता ना तो काळाप्पा माशाक. तिकडे आहे स्वप्नील आणि अर्जुन. तर मित्र आत्ता आलाव आपण या ठिकाणी जागेवरती. इकडे आहे स्वप्नील,
ही आहे भावाजाची कोण, भावाजाची कोण
ही खायची भावजाची कोंड आणि बहिणीची खायची.
बहिणी. चालू करूया काय?
आणि इकडे हा, तर स्वप्नील आता इकडे काय केलेलं आहे आपण?
पण मासे भेटत नाही ना, आता पाणी सुकतंय म्हणून आपण इकडे टायर आणि वर लाकूड टाकून ठेवलेले आहेत मासे भेटण्यासाठी.
हा अच्छा, मग ते मासे टायरात जातं.
टायरात घुसतात. हा, कवर
ओके, मग आता आपण
मी बाहेर जातो.
कवर केलेला आहे जरा, म्हणजे राहण्यासाठी आतमध्ये काय काय
हा म्हणजे त्यांका वाटत हे त्यांचं घर आहे. <laughs> ओके ओके, तर माशांका आता गंडवणार आपण इकडे.
आश्रय दिलेलो थोडक्यात.
एक एक
लाकडा काढा पण वर असलेली.
हे बघा बुडालेले आहेत, टायर काढतात आता बाहेर. पहिली लाकडा काढतील.
तू उचल ना.
हे बघा पहिली आहेत ना टायरावरची लाकडा काढलेली आहेत.
तरी पण सोहाया बाहेर लागलो पहिलो होता बोटो घेतलं. अबे तू वर राहिला तर. हा तू वर राहिला.
तर अशा प्रकारच्या याच्यात आहेत ना जास्त तांबवशी वगैरे असण्याची
भरपूर टाकला तुम्ही.
काय थोडी काढ,
शक्यता असते.
आता नाहीत वाटतं. काय लाकडं नाहीत वाटतं.
काढताना हळू काढा आर्यन. हाय थोडीशी
हात टाकलो मधी आहे.
तर मित्र आता ही बघा, ही रशी अशा प्रकारचे ह्या सर्व जुगाड करूक लागता. ही रशी आणलेली आहे, टायराक बांधायची रशी आणि टायर वर घ्यायचो. किती टायर आहेत आम्ही?
ती छोटी अशी 7-8 असते.
अच्छा, काय बोलतो. तर मित्रो 7 ते 8 टायर ठेवलेले आहेत. ते टायर आणू इकडे आहेत ना, जीव गेलो असात.
असं माहिती ना, उभं असं असं आडवा असं ना गोल टायर.
चाडू
हा
येऊ आता.
तू बघ असं बुडबुडे काढीत बघ वर.
आता आहेत ना स्वप्नील मित्रो खाली गेलो आहे. स्वप्नील खाली गेलो की एक टायर धरणार, मग नंतर ना तो
रशी घेऊन राहा आर्यन, म्हणजे तुका
का
बुडबुडे काढीत, म्हणजे श्वास सोडात, मग बुडबुडे येतील.
मी वडील लगेच घपकन
मग त्या आर्यनला कळात की बा आता खाली जायचं आहे.
माका वर्षी
धरून ठेव रशी, दोन्ही हातान धर.
आर्यन लक्ष ठेव.
इकडे येलो
स्वप्नील आलो इकडे,
हे बघ लाकुडा
आहे का याच्यात?
मग टाकू टायरात मागून
तू हात पकड अशी बघ मधी,
कशी घेऊन
अशी नाही तर धर नंतर एका हातात, नाही तर बांधून ठेव तुका, मग तुका वडील घपकन वर
ते बघ काढले ना बुडबुडे.
येत बघा.
धर. अरे राडीच्या थंय का गेलो, पटकन धर. दोन साईड दाब होत्या बासू आहे.
दाबलाय
वर वर पटकन पटकन
जा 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 जा.
पासो आहे.
वरकी पटापट.
बघा टायर आणलेलो पहिलो.
इकडे इकडे इकडे.
हाय हाय मासो आहे टायर, ह्याच्या टायरात तांबवशी आहे
एकच होती.
एक तांबवशी, अजून एक आहे,
कुठली पण अशी बघा,
बघूया आम्ही. तर मित्रो ही बघा, ही तांबवशी मिळालेली आहे एक, ही दुसरी तांबवशी.
कुठली पण धाबळी काढा.
अजून एका
मग धाबळी काढ.
अशा प्रकारे आहेत ना हे टायर ठेवलेले असतात आणि ह्या टायरात ना ते मासे राहू जातात, त्यांना वाटलं त्यांचं घर आहे, पण नंतर त्यांच्यावर प्रँक होता त्यांच्याबरोबर. ते बघ त्या साईडला, त्या साईडला ते बघा, हाय शपथ एक नंबर.
चार आहेत तांबूस अजून
हात घालून बघ तरी.
ही बघा ही एक तांबोशी, 4 तांबोशी मिळाली.
चार.
कुर्ली मिळाली काय?
कुर्ली बारकी आहे ती, राहू दे.
राहू दे, ओके. तर मित्र 4 तांबोशी मिळाले एका टायरात.
आता कसं
असे किती 4-5 टायर आहेत ना?
दोन मोठे आहेत, 2-3 मोठे आहेत.
अच्छा,
फाकाव ना.
गॅप काय बघ, गॅप बघ पहिली. जर जास्त गॅप वाटली ना, हात लागलो ना थोडं दाब बुडबुडे काढ लागलो की.
पडलो
पाणी किती खोल आहे इकडे अम्या?
दीड एक पुरुष असतात ना आर्यन.
कान हे होतं काय अरे
एक पुरुष पाणी आहे.
हाय
अरे अरे हा लवकर तिकडं तिकडं दाब जोरात.
इकडे
हाय
दुसरं टायर आणलेलो आहे आता स्वप्नील आणि आर्यनान.
इकडे
अरे पटक इकडे ते पट.
ते बघा हे आहेत ना, हे टू व्हीलरचं टायर आहे. ए काय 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 दोन तांबोशे आहेत. हे बघ आतमध्ये काय,
3 4 हात हे बघ, 4 5 आहेत.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ भरपूर आहेत.
अरे वरतो ते का
हे बघ.
दाखवा आर्यन जरा इकडे. हे बघा मित्र, असे टायरात राहतं ते. बघूया.
दोन झाली ना.
दोन ए सावकाश.
आई झवड चावली.
अरे आर्यन एक चावली अजून नाही ना. बघ किती मिळाले याचे?
नाही
4 होते ना पहिले, 4 आणि 4 8 झालेत.
येतं बघ, पुढे पुढे काय लवकर ये, लवकर ये.
बुडबुड काढले.
पण जाता खरं आठच हो.
मी तुका तिकडे सोडताय.
हाय हाय गोबरो आहे, बारको गोबरो.
हाय हाय म्हणजे काम आहे ना,
हा
लाकूड टाकून ठेवूया. गॅप नाही दिसत आहे का जास्त. काय
उडू काय उडू काय
टू व्हीलरचं टायर, पुढचं फोर व्हीलरचं टायर होतं. हे दोन टू व्हीलरचे टायर
नाही
लहान आहे. मोठे म्हणजे खायचे आहे ते स्वप्नील ट्रक
टाय ह्याच म्हणजे ट्रॅक्टरचं
ट्रॅक्टरच आहे.
ट्रॅक्टरचो.
तिकडे जा, तिकडे जा. ट्रॅक्टरचे आणि दोन एक ट्रकाचे दोन
अच्छा
त्याच्यात भेटले ना. नशीब पाहिजे फक्त.
चांदे
एकदा 60 भेटले होते.
काय 60 आईच्या गावात.
60. हाय
त्याच्यात पण आहेत आहेत बारके बारके आहेत. तांबूशीच आहे, बारकी नाही आहे, बऱ्यापैकी आहे.
चांगली आहे साहेब माझ्या.
चांगली हो, एक नंबर. तर मित्र वेगवेगळे प्रयोग आपल्या इकडे होत असतात.
आता काय
तर अशा प्रकारे टायराचा प्रयोग तुम्ही बघू शकता किती मस्त आहे तो. त्यांका घर करायचं राहण्यासाठी माशांका, आणि घर नंतर उचलून उचलून घेऊन यायचं बाहेर.
तुझं बघ
अरे अरे थांब, अरे थांब, अरे थांब, पुढे उरको तो लाकुडा अबे मोठी ताबूशा वर फेकते मी डायरेक्ट.
काय बा तयारीत राहणार
मी खाली आहे.
नाही, हे खाली तयारी राहणार, खाली जायची.
मी तोच खाली आहे.
जरा थांबा.
लाकूड आहे, लाकडात होल आहे. अरे आई
सांगता आम्ही तुका.
होय नाही गेली
हे बघ, हे बघ, इकडे इकडे काय, इकडे काय. आई शप्पथ,
मोठी ती गेली,
तू सांगले वर ये पुरं. मग
चांगली होती.
अरे धर थ तिका. काय जाऊ रे खवळ.
आई जवळ ह्याच्यात नाही गेली,
ही बघ खवळा बघ एवढी होती ती.
आईला मोठी होती, मोठी मित्र तांबूशी गेली खाली.
शी
ही दुसरी लहान मिळाली.
ह्याच्यात ना नाही गेली.
धर म्हणून तुका सांगता आम्ही तयारीत राहा म्हणून.
तू टाकलं उगं, तू तसंच तसंच येऊ तू वर.
तू टाकलं जोरात हळद टाकलं.
मी म्हणले वर येतास.
नाही टाकल्यान.
शा त्या बघा मित्रो, बरोबर फसवलेला होता. पोकं लाकूड ठेवलेला होता आणि त्या लाकडा काय ना
या ना
अरे त्याचा हात मोठो, अरे इकडनं लाट लागत नाही ना म्हणून मी मस्त सांगितलं.
केवढा हा होता, काय उचललं विचारलं.
स्वप्नीलने ते का उचलून बरोबर आणलेलं होतो बाहेर. शे
आपली काय चुकी?
नाही नाही, तू सगळं तुझी चुकी आहे.
अरे धरलं होतं हो, ती आई जर दाबले ती का पण नाही तर इला खाली वर टाक.
तू होय टाकलं होतं, पुढे टाकू होता, एवढं हाणलं.
तुका मी म्हणले तू वर येतास.
शे.
नाव तू भेटा चल.
रशी घे, रशी घे तर.
अजून आहे बारके हात अजून ना.
नाही झाले 4.
चला आता मोठे टायर, त्या मोठ्या टायरात नाही तर 60 तांबवशे काढलेले होते एका वेळी. आता पुन्हा एकदा स्वप्नील आणि आर्यन जात आहेत
होय ना मोठं टाय
वळायचं की
खाली.
त्या आधी नको उडू.
आता थोडी एक्साइटमेंट लेवल वाढलेली आहे माझी पण.
मानलं मानलं काय?
थांबा पाचलाय इकडे नाही इला ना खाली हात घाल डायरेक्ट आणि वर कर.
वर करा अडकत काय
आणि जर खालची बाजू म्हणजे एक बाजू ओपन आहे जरा, या साईडला तिथं फिरक बघ जरा.
हो बघ. हा हे हय वर बघ, अडकत बघ.
थांबा हा घे वर चल,
वर करायचं ना.
ये घे.
घे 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 पटापट पटापट घे, पटापट घे पटापट. अरे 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 वर अरे वर अरे वर अरे लवकर आईस वर खाली.
धर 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 धर.
थांब थांब थांब
थांब थांब, आहे ना इथं थांबे.
थांब थांब थांब, त्यात एकाच जाते झोळात जाते ते.
तू तू उचलू नको, थांब.
हा हा
चल झाला.
हा
काम झाला. झोळात हात ना.
झोळात आहेत, झोळात आहेत.
तिथे झाबडी दे ना.
ठीक आहे, घे बघ.
एक नंबर मस्त साईज आहे.
हे बघ, एक खाली गेली.
2 झाले, 3,
चार झाले, ही तिसरी चौथी,
4. मोठ्या टायरात आतापर्यंत 4 झाले.
पाच,
ही बघ,
आईला 5, 6.
सहा.
एक नंबर आयडिया आहे. 7.
काय रे आत गेली बघ.
ती बघ एवढी अरे.
आईला ही बघा मित्रो, ही सावकाश बाबा, एवढीच पळाली वाटतं मागाशी होय ना.
हो
ही साईज आहे ना मित्रो, ही बघा. तर एवढ्या साईजची ही.
ही बघ.
ते दाखव जरा अम्या. हां ओके.
किती झाले? 9 झाले.
10 झाले, 10,
11.
11. ह्या नेट पण तुम्हीच बांधला बाई स्वप्नील?
होय होय, पहिले बाहेर जायचे.
पहिले बाहेर जायचे भरपूर,
अच्छा, म्हणजे डायरेक्ट ह्या
हां,
त्या नव्हता म्हणून
असला की.
नंतर मग म्हटलं आई झोरा एक प्रयोग करून बघूया.
हां
म्हटलं जाळा घेऊन जाऊया आणि बांधूया.
मग आता सक्सेसफुल होता.
त्याच्यात पहिले एक दोनच भेटायचे, ह्या टायर असंच होतं तेव्हा.
बरोबर. आता पण गेले असते ह्या नसतं तर झोळ्यात.
हां, जोरात ना गेले असते बाहेर, ते बाहेर पडतात ना ते.
हां बरोबर.
लागला ना.
एक नंबर आडच मित्र हो. हो, ही आयडिया कशी वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो टायर बघा केवढो आहे तो, एवढं वर काढायचो टायर म्हणजे पण खाऊ नाही आहे.
बघायचं मला.
पुन्हा एकदा आता दुसरं टायर आणून गेलाय,
झाबळी झाली आहे.
बघूया. तरी बघा एक झाबळी आपली भरलेली आहे, थोडेसे पाहिजेत अजून त्याच्यात. अजून आहेत ना आपले, अजून 2 टायर काढायचे आहेत.
आणि एक पाईप आहे.
पाईप पण आहे, 2 टायर आणि एक पाईप.
बघ तेवढं मारलंय.
एक गेली ना वाट पुढे.
आईच्या गावात
हे पुवर या पुवर आहे पुरू.
थांबा दे आता ह्या करून
उठ बी आता वरच येते. सोड तू हाताला सोड.
मित्रो एक मासो आहेत ना त्या पाईपांना गेलेलो आहे, उडी मारल्यान तांबवशी.
तिकडे तिकडे पुढे चल, पुढे पुढे.
थांबा पाईप दे त्याला.
सावकाश सावकाश
इली कशी
उडी उडी घाल.
उडी मारल्यान तिना.
उठ.
ठेव ठेव.
किती हात बघ.
1 2 गोबरो 3 आईला आई शपथ एक नंबर.
दोन. ही बघ एवढी आता आता येतात. ही बघ एवढी या. ही बघ हे बघ.
आणि एक गेली एवढी.
एवढी ती बघा ही साईज आहे ना मित्रो, एवढं मासो एक गेलो तांबवशी,
हाय सवारी म्हाका वाटलाच होता जाय जड लागलं तेव्हा समजलं.
2 गेले आतापर्यंत. झाबळी आता पूर्ण भरली,
चल
पायपात मिळाले चांगले.
पहिला काय करायचं माहिती आम्ही घोगा टाकायचं असं आणि वडायचं जवळजवळ.
काय हां हा काय
मासे भेट वाघ पण आणतो मग पाग आणतो.
आता माणसा कमी ना रे आमच्याकडे. बँक
<laughs> मॅन पॉवर सगळी मुंबईत गेली आहे.
मुंबईत गेली ना रे.
<laughs>
नाही तर झाडा बिडा टाकून ठेवलं असतं सगळी तोडून. झाडा असती ना नाही तर 100% 30-40 भेटले असते.
हा काय बोलतं,
काय आता त्यांका राव म्हणजे फक्त टायरच आहेत ना वर.
बरोबर
झाडं असली ना तिथे झाडात घुसून राहतात ना.
घुसून राहतो बरोबर. आता आपण जरा पुढच्या साईडला आला आहे. त्या तुम्ही ॲमेझॉनचं जंगल बघू शकता. खादन बोलतात आमच्या इकडे एका खारफुटी वनस्पती ही सर्व, आणि ह्याच्यामुळेच आहेत ना वन्यजीव सुरक्षित राहतात. आपल्या इकडे पूर वगैरे पण येत नाही घराजवळ ना किंवा काय, तर ह्या सर्व खारफुटी वनस्पतीचं मोठं सहभाग असता, म्हणजे ही खूप उपयुक्त असतं सर्व खारफुटी वनस्पती.
पाणी आहे.
हे बघा आम्ही इकडे ठेवलं आहे.
असं बसतात का?
तर आता ह्या साईडने बघूया आपल्या किती मासे मिळतात.
आणला
थांबा
टायर बांधलेलो आहे स्वप्नीलने,
हे उभं राहा, वर कर
मोठं टायर बांधलेलो आहे.
वर कर. पडू काय
वर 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 पटापट. अरे अरे घे, अरे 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 तिकडं उचल, तुमच्याकडनं उचल. अरे उचल, अरे लवकर उचल, अरे
इकडे इकडे वर कर, असं वर कर.
उचल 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 उचल. हाय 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 ह्याच्यात
उभं कर.
उलटो बिरव मॅम. सोड तू पाय टाक.
होती कडबी
होय.
जरा रे
हे बघा मित्र तांबोशी,
लाल लाल दिसत होती काय मोठी बाहेर काढतात.
हे बघा एक नंबर साईज आहे.
अरे विचार असं भोळा थांबलो.
अजून एक होती वाटत रे. होय
हे बाबा,
झाले खायता बघ सगळा खाया आणि अजून एक खाया.
हे बघा मित्र,
अजून एक हात मी बघतो.
बांधून ठेवलेलं ना नेट म्हणून अशी बाहेर पडणारे तांबोशी सुद्धा आपल्याला मिळतं त्याच्यात.
एकाचा चांगला झाला कोरडा.
आता विदाऊट नेट बघ, नाही भेटलं तर जास्त.
आता विदाऊट नेट आहे,
नशीब असलं तर भेटतात.
बघूया आता नशीब आपलं काय बोलताय.
ह्याच्यात जरा हा
तर खाली जाऊन आहेत ना टायरला त्या दोरी बांधतात, ती दोरी इकडनं आम्ही आर्यन आणि स्वप्नील परत वर येऊन ओढतील.
हा आपटला आता
गेलेलो आता स्वप्नील खाली. एक गेली, एक गेली, एक गेली, एक गेली. हाय हाय, वर घे, वर घे, वर घे. एक पळाली बघितले मी, एक आर्यनला मिळाली. अजून हाय वाटतं, हाय काय?
काढी अरे नाही बघ
दोन. ओके, अशा प्रकारे ही मासेमारीचा ह्यो प्रकार एक वेगळा प्रकार यावेळी तुमका बघूक मिळालो.
देव खाली
त्यासाठी लाईक नक्की करा आपल्या व्हिडिओ. मित्र हो, ह्या जेवढा वाटतं ना तेवढा सोपा नाही आहे हा. एका माणसा पण तेवढीच पाहिजेत बरोबर, त्यांका माहिती पाहिजे सर्व, कारण ह्या साईडला आहेत ना, पुढच्या साईडला वगैरे माणूस वगैरे पण बुडालेले आहेत. इकडे कधी ना कधी अशा प्रकारच्या घटनासुद्धा होतात. हे बघा, इकडे पुढे चिखल वगैरे आहे, त्याच्यामुळे काही लोकांका अंदाज नाही चिखलाचं वगैरे, किंवा जाळा कसा टाकायचा काही लोकांका कळत नाही. अनुभवी लोक आहेत ना, ती सुद्धा या ठिकाणी बुडालेली आहेत.
साड भेटले दोन.
साड काढलाय. सो बघा मित्र, आता साड दाखवतो तुमका. तो बघा, ह्यो आहे साड, ह्याच्यात असतात मोठी कालवा, फ्रेश एकदम. तर मित्र आता हे जे काढलेले पाईप हे टायर आहेत ना, ते पुन्हा एकदा होते त्या ठिकाणी बसवण्यात येतील.
किंवा मग खाली बसव.
म्हणजे आर्यन आणि स्वप्नील बसवतात ते बघा, दोन टायर बसवून आलेत.
हा
सर्व मोठी कसरत आहे ती हे टायर बसवताना.
लाकूड बघा.
हं?
तर आता हे बघा स्वप्नील पण पुन्हा एकदा तो टायर घेऊन गेलो आहे आणि हो टायर आता बसवतो.
त्याला नेऊ या खाडी दे.
ह्या टायरात आपल्याला जास्त मासे मिळाले होते
ह्याची पैसे पण तुटते कोणाच्या नको.
आणि आर्यन आता लाकूड घेऊन चाललो होतो. मित्र हे बघा इकडे आहेत ना एवढे आता सारे मासे मिळालेले आहेत आणि मोठी तांबोशीची साईज पण बघू शकता तुम्ही किती आहेत, केवढी आहे ती. हे बघा एक नंबर. स्वप्नील कसा काय सुचला तुमका?
पहिला इकडे हेंकटार भेटलो तो वर तिकडे
कोणाक?
आम्याकनी घाऱ्याकनी.
होय काय?
अरे पहिले बोंडा मिंड्यात ना भेटायचे तांबूशी, म्हटलं आणून टाकूया मग काहीतरी.
हां अच्छा, म्हणजे ते तुमका पहिलं टायर आणि बोंडात वगैरे भेटायचे, मग तिकडनं नंतर मग तुम्ही इकडे टायर टाकला आणि तो प्लॅन सक्सेसफुल झाला. पहिल्या का किती मिळाले होते?
पहिला का तीन झाबळे जास्त ताट.
चार
आई शपथ, म्हणजे ह्याच्यापेक्षा मित्र 3 ते 4 पट मासे मिळाले होते.
फोटो असतील ह्याच्याकडे.
हे बघा एक नंबर. तर मित्र हो आज ह्यो स्वप्नील आणि आम्यामुळे आपल्या ब्लॉग बनवूक भेटलो आहे, कशी एक वेगळी पद्धत बघूक मिळालेली आहे. तर आजचं ह्यो ब्लॉग कसं वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.